नमस्ते, माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये मी तुमच्या सगळ्यांचं स्वागत करते. तर आज मी बनवते बघा टमाटर सूप. थंडीमध्ये चांगलं असतं, फायदेमंद एकदम. इथं बघा मी 2 लसूण घेतलेत असं, 2 हिरव्या मिरच्या आणि टमाटे घेतले 4, असे याला खापा करून घेतलेत. आता इथे मी टोपात पाणी गरम करायला ठेवले थोडंसं, याच्यामध्ये आपण हे टाकूया आता. आणि टमाटे आपल्याला चांगले असे मऊ शिजवून घ्यायचे. हे बघा मस्त मऊ झाले टमाटे. आता याला थंड होऊ देऊ, मग याला मिक्सरला वाटून घेऊ आपण बारीक. हे बघा आता इथे मी मिक्सरचं लहानच भांडं घेतलं, याच्यात लवकर वाटलं जातं. ते थंड झालं त्याला वाटून घेऊ आपण मिक्सरला. चांगली मऊसूद पेस्ट बनवून घेऊ आपण. हे बघा मी असं चांगली पेस्ट बनवून घेतली आहे. आता त्याला चाळणीने असं गाळून घेऊ आपण. हे बघा सगळं असं काढून घेऊयाची पेस्ट पुरी आपण टमाट्याची. हे बघा सगळं पेस्ट असं काढून घेतली मी टमाट्याची. हे बघा आता याच्यात बघा मी थोडंसं पाणी टाकणार आहे. हे बघा कसं पातळ पाहिजे घट्ट पाहिजे ते आपल्यावर आहे. आणि काळी मिऱ्याची कूट करून घेतली अशी काळी मिरी आणि थोडंसं लाल मिरची घेतली जसं. आणि याच्यात टाकायचं आपल्याला आता बटर आणि याला आपल्याला चांगलं उकळून घ्यायचं आहे. हे बघा आता याच्यात टाकायचं थोडंसं मीठ आणि आपण चांगलं असं मिक्स करून याला आपण चांगलं असं शिजवून घेऊ. हे बघा किती मस्त बनवून तयार झाले टमाटर सूप. तर आता गॅस बंद करायचा. तयार आहे बघा आपलं टमाटर सूप. व्हिडिओ आवडला तर लाईक आणि सबस्क्राईब जरूर करा.